मनश्शे याने नगराभोवती कोट बांधले, त्याने भिंतींना उंच केलं आणि त्याने असा निर्णय घेतला की बाहेरून असं काहीही येऊ नये जे आमच्या लोकांचा नाश करेल, आणि निश्चितपणे असं कोणीही असू नये की ज्याने आमच्या राज्यातून बाहेर जावं आणि शत्रूने त्याचा नाश करावा. यासाठी एक उंच भिंत बांधल्या जावी, तेव्हाच शत्रू आत येऊ शकणार नाही. त्याने राज्याला तटबंदी बांधली आणि त्याने प्रमुख प्रमुख शहरांना कोट बांधला. त्याने प्रमुख शहरांना तटबंदी केली आणि त्यांच्यासाठी सेनानायक त्यांनी नेमिले आणि त्यांना सांगितलं की माझ्या राज्याच्या प्रमुख शहरांचं तुम्ही संरक्षण करा. प्रिय मित्रांनो, जर तुमचं कुटुंब हे तुमचं राज्य आहे तर तुमच्या कुटुंबात प्रमुख लोक कोण आहेत? तुमचे पती, तुमची पत्नी आणि तुमचे मुलं. जर तुम्ही नव्याने जन्मलेले वडील आहात, आई आहात, तर तुमच्या कुटुंबातील सदस्यांचं रक्षण करावं लागेल, कारण ते तुमच्यासाठी प्रमुख आहेत. वडील म्हणून तुम्ही रक्षण करायचं आहे, आई म्हणून तुम्ही आपल्या मुलांचं रक्षण करायचं आहे. मनश्शेने ज्या प्रकारे परमेश्वराच्या करुणेचा, त्याच्या चांगुलपणाचा आणि त्याच्या क्षमेचा अनुभव घेतला आणि त्याने जे निर्णय घेतले, पहा, नवीन जागृतीचे त्याने निर्णय घेतले की मला माझ्या शहराचं संरक्षण करावं लागेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील प्रत्येक महत्त्वाच्या व्यक्तीचं रक्षण करायचं आहे. तुमच्या कुटुंबात महत्त्वाचे लोक कोण आहेत? तुमचे मुलं, तुमचे आई वडील, तुमच्या बहिणी, तुमचे भाऊ, त्यांचं रक्षण तुम्ही करा. कसं संरक्षण करू शकता? प्रार्थनेद्वारे. इयोब हा आपल्या मुलांवर प्रेम करत होता. प्रत्येक सकाळी तो उठत असायचा आणि तो परमेश्वरासमोर मुलाच्या संख्येइतके होमबली अर्पून मुलांकरिता प्रार्थना करत होता. सैतान परमेश्वरापुढे गेला. देवाने त्याला विचारलं, माझा सेवक इयोब याच्याकडे तुझं लक्ष गेलं का? माझा सेवक इयोब इतका धार्मिक आहे. सैतान बोलला, हो, तो धार्मिक आहे, तुझी आराधना करतो, परंतु तुला माहीत आहे का तू त्याचं रक्षण करत आहे. प्रत्येक गोष्टीभोवती तू कुंपण घातलंस, त्याचं जीवन तू सुरक्षित ठेवलं आहेस, त्याचं कुटुंब सुरक्षित ठेवलं आहे आणि त्याची सर्व संपत्ती सुरक्षित ठेवलीस, यामुळेच तो तुझं भय बाळगत आहे.
यस, इयोबाच्या कुटुंबाला सुरक्षित ठेवण्यात आलं. कशामुळे? का? प्रार्थनेद्वारे. आई वडिलांनो, आपल्या मुलांचं तुम्ही रक्षण करा. ते तुमच्या राज्यातील प्रमुख लोक आहेत. भाऊ आणि बहिणींनो, जर कुटुंबात तुम्ही प्रथम व्यक्ती आहात ज्यांनी येशूचा स्वीकार केला, तर तुमच्या आई वडिलांचं जीवन तुम्ही सुरक्षित करा, कारण की ते नरकाकडे चाललेले आहेत येशूला न स्वीकारल्याने. आपल्या प्रार्थनेद्वारे त्यांना सुरक्षित करा. तुमच्या प्रार्थनेद्वारे त्यांचं संरक्षण करा. त्यांना देवाच्या उपस्थितीमध्ये घेऊन या आणि तेव्हा निश्चितपणे त्यांचं तारण होईल. एक मुलगा आपल्या आईकडे जाऊन बोलला, मम्मी, मला नोकरी भेटली. आई फार खुश झाली. कुठे नोकरी मिळाली बाळा? सेनेमध्ये. उद्याच मला जाऊन जॉईन करावं लागेल. आणि तो जाण्यासाठी तयार झाला. आई बोलली, माझ्या बाळा इकडे ये, मी तुला काहीतरी सांगू इच्छिते. मुलगा बोलला, काय गं आई? हे बायबल घे आणि हे दररोज वाचत जा, दररोज गुडघे टेकून प्रार्थना करत जा आणि त्याबरोबरच माझ्या बाळा, मी तुला वचन देते की मी प्रत्येक दिवशी तुझ्यासाठी प्रार्थना करत जाईल आणि तुझ्या विरोधामध्ये बनवलेलं कोणतंही हत्यार तुझ्यावर चालणार नाही. तू तुझ्या आईच्या सुरक्षेमध्ये म्हणजे तू प्रार्थनेच्या सुरक्षित राहशील. मी माझ्या प्रार्थनेद्वारे तुझ्या भोवती कुंपण घालत जाईल. तू शांतीने आता जा. तिने प्रार्थना केली आणि आपल्या मुलाला तिने सेनेमध्ये पाठवून दिलं. आणि जेव्हा युद्धाला सुरुवात झाली तेव्हा या मुलावर जबाबदारी दिली की सर्व जखमी शिपायांना युद्धभूमीवरून डॉक्टरकडे घेऊन जायचं. आणि जेव्हा डॉक्टरांनी पाहिलं की शिपायांना अशा प्रकारे गोळ्या लागत आहेत, तेव्हा ते ओरडून या तरुणाला बोलले की तरुणा, तू जा आणि त्याला घेऊन ये जो झाडाखाली पडला आहे. जा, त्या टँक जवळ पडलेल्या सैनिकाला घेऊन ये. जा, त्या पोस्टवरती जो आहे त्याला तू घेऊन ये. तो मुलगा वेळेकडे पाहत होता, तो पुढे गेला नाही. डॉक्टर ओरडू लागले की तू जा, जा, जा. तो गेलाच नाही. केवळ दोन मिनिट द्या, फक्त दोन मिनिट थांबा. दोन मिनिटानंतर एक मिनिट, मला आणखी एक मिनिट द्या. तीन मिनिटानंतर तो धावत पुढे गेला आणि त्या सर्वांना घेऊन येऊ लागला. त्या सर्व जखमी सैनिकांना, त्या सर्वांना तो दवाखान्यात घेऊन आला आणि डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केला, त्यांच्यासाठी औषधं दिले. नंतर त्यांनी या तरुण सैनिकाला विचारलं, का जेव्हा त्यांना गोळ्या लागल्या होत्या, जेव्हा ते खाली पडले, तेव्हा तू जाऊन त्यांना उचलून दवाखान्यामध्ये आणायचं होतंस. तू तिथे तीन मिनिटापर्यंत वाट का पाहत राहिलास? तो तरुण सैनिक बोलला, सर, तुम्ही मला जाऊन त्या सैनिकांना उचलून आणण्याची आज्ञा दिली. त्यावेळेला अकरा वाजून सत्तावन्न मिनिट झाले होते. हो, आम्हाला माहीत आहे, परंतु तू त्या ठिकाणामध्ये वाट पाहत राहिलास. तू बारा वाजेपर्यंत तिथेच थांबलास, परंतु तू का का अजून तीन मिनिटापर्यंत तू तिथेच थांबलास? तो तरुण सैनिक बोलला, प्रत्येक तीन तासांनी माझी आई माझ्या घरामध्ये माझ्यासाठी प्रार्थना करते.
ठीक बारा वाजता माझी जी आई आहे ती गुडघ्यांवर येत असते. जेव्हा माझी आई माझ्यासाठी प्रार्थना करते तेव्हा माझ्या जीवनाच्या अवतीभोवती एक कुंपण असतं. कोणतीही कोणतीही बुलेट मला, कोणतंही हत्यार मला मारू शकत नाही, कारण मी सुरक्षित असतो माझ्या त्या आईच्या प्रार्थनेद्वारे. काय तुमचे मुलं कधी असं बोलतात? मला माहिती नाही तुमच्यापैकी किती लोकांना मुलं आहेत, परंतु माझ्या बहीण आणि भावांनो, तुमच्या मुलांचं संरक्षण करा, कारण की ते कुटुंबामध्ये महत्वाचे असे लोक आहेत. तिसरी गोष्ट माहिती त्याने काय केलं? त्याने बाहेर काढलं. परमेश्वराच्या मंदिरामधून त्या सर्व अमंगळ गोष्टी त्याने बाहेर काढल्या. चला दुसरं इतिहास अध्याय तेहतीस वचन पंधरा, इथे काय म्हटलेलं आहे आपण पाहूया. इथे म्हटलं, परक्या दैवतांच्या मूर्ती त्याने हटवल्या, परमेश्वराच्या मंदिरातील मूर्ती काढून टाकली. म्हणजे पहा, त्याने मंदिरामध्ये जितक्याही चुकीच्या गोष्टी होत्या बाहेर काढल्या. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं शरीर हे जिवंत परमेश्वराचं मंदिर आहे आणि तुम्हाला त्यातून सर्व घाणेरड्या गोष्टी बाहेर काढाव्या लागतील. तुमच्या शरीरातून जे वाईट विचार आहेत, जी वाईट नजर आहे, जे वाईट बोलणं आहे आणि जे चुकीचे संबंध आहेत, जी घाणेरडी मैत्री आहे, ते तुम्ही तुमच्या शरीरातून बाहेर काढायचं आहे. त्याने सर्व प्रकारच्या अमंगळ वस्तू यरूशलेम शहरातून बाहेर फेकून दिल्या, कारण की त्याने पूर्वी परमेश्वराचं मंदिर दूषित केलेलं होतं. परंतु आता पहा, जेव्हा त्याने परमेश्वराच्या क्षमेचा अनुभव घेतला तेव्हा त्याने निश्चय केला की कोणतीही भ्रष्ट वस्तू देवाच्या मंदिरात राहता कामा नये. तुमचं शरीर देवाचं मंदिर आहे. कोणतंही पाप आणि कोणतंही पापमय कृत्य, अशी कोणतीही गोष्ट जी तुमच्या जिभेला अशुद्ध करते, तुमच्या नजरेला अशुद्ध करते, तुमच्या शरीर अशुद्ध करते, पवित्रतेला आणि आत्मिक जीवनाला दूषित करते, ती तुमच्यात राहू नये, ती काढून टाका. तुमच्या मोबाईलमधून ते बाहेर काढा जे तुम्हाला अशुद्ध करत आहे. तुमच्या डोळ्यांना जे अशुद्ध करत आहे ते बाहेर काढा. ते तुमच्या कम्प्युटरमध्ये असेल. तुम्ही निश्चित त्या गोष्टींना बाहेर काढा जे तुमच्या खोलीत तुम्ही एकटे असताना तुम्हाला परीक्षेत पाडतात, जे तुम्हाला चुकीच्या कृत्यांकडे घेऊन जात आहे. काढून टाका, फेकून द्या त्या गोष्टी. मनश्शेने हेच केलं. त्याने सर्व अमंगळ वस्तू देवाच्या मंदिरातून बाहेर फेकल्या. आता चौथी गोष्ट, बायबल असं सांगतं, त्याने देवाची आराधना केली, त्याने देवाला धन्यवाद दिला, तो देवाचा आभारी म्हणून राहिला. तुम्ही बायबलमध्ये पहा, दुसरा इतिहास अध्याय सव्वीस वचन सोळा मध्ये पहा, बायबल काय सांगत आहे. अध्याय सव्वीस मध्ये वचन सोळा पहा. पहा बायबलमध्ये काय म्हटलं आहे की उजिया राजा तो समर्थ झाला तेव्हा त्याचे हृदय उन्मत्त होऊन तो बिघडला.
हा मनुष्य कोण होता? हा उजिया नावाचा राजा कोण होता? हा तर मनश्शेचा एक पूर्वजांपैकी होता. जेव्हा तो समर्थ झाला, जेव्हा त्याचं आयुष्य सेटल झालं, तेव्हा त्याच्यावरती पूर्णपणे गर्व राज्य चालवू लागलं. तो फार गर्विष्ठ बनला. तो देवाला विसरून गेला. त्याने परमेश्वराकडे पाहिलं नाही. त्याला वाटू लागलं की तो स्वतःच देव आहे, कारण त्याचं आयुष्य सुरक्षित होतं, त्याचं राज्य स्थिर झालेलं होतं. आता कोणीही शत्रू त्याच्या विरोधात उभा राहू शकत नव्हता. तो स्थिर होता आणि आता त्याला वाटलं देवाची मला गरज नाही. काय आज असं कोणी आहे का आपल्यामध्ये? कारण की तुम्हाला एक परमनंट अशी नोकरी मिळालेली आहे. काय तुमची नोकरी परमनंट आहे? काय व्यवसायात तुम्हाला सफलता मिळत आहे का? काय तुमची पोस्ट, तुमचं पोझिशन सुरक्षित आहे का? आता तुम्हाला त्या नोकरीवरून काढण्यात येणार नाही आणि तुम्ही बोलता मी जे पाहिजे ते करू शकतो, जिथे पाहिजे तिथे जाऊ शकतो, जसं वाटेल तसं मूर्खपणाने वागू शकतो, कारण आता करिअरची काही काळजी नाही, माझं करिअर तर आता सेटल झालं आहे. काय असे तुम्ही आहात? तर मग तुम्ही उजिया राजा सारखे आहात. माहितीये काय झालं? देवाने त्याला दंड दिला. देवाने त्याला भयंकर अशा रोगाने पिडलं आणि तो मरून गेला. सावध राहा. तुम्हाला असं वाटत असेल की मी परमेश्वराच्या समोर मी माझी मान ताठ ठेवेल आणि विचार कराल की देव काही करणार नाही, तर नाही. त्याने मोठमोठ्या राजांनाही दंड दिला आहे, तर तो तुम्हाला का सोडेल? मनश्शेकडे पहा, जेव्हा त्याचं जीवन सेटल झालं, जेव्हा त्याचं राज्य स्थिर झालं, त्याने गर्व येऊ दिला नाही. माहीत आहे त्याने काय केलं? तो देवाकडे गेला व त्याची उपासना केली. तो परमेश्वराचा आभारी बनून राहिला. त्याने जे काही होतं त्यासाठी परमेश्वराचे आभार मानिले. जर तुम्ही देवाच्या चांगुलपणाचा, त्याच्या दयेचा, त्याच्या क्षमेचा अनुभव घेतला आहे तर ते दाखवून द्या, ते प्रगट करा. तुमच्या जीवनामध्ये ते दाखवत चला. मनश्शेने कोट बांधले, त्याने तटबंदी केली. दुसरी गोष्ट, महत्वाच्या शहरांना त्याने सुरक्षित केलं. तिसरी गोष्ट, त्याने चुकीच्या गोष्टी दूर करून टाकल्या. चौथी गोष्ट, त्याने देवाची आराधना केली. आणि पाचवी गोष्ट, वचन सोळामध्ये पहा. आता ही शेवटची गोष्ट आहे. पहा वचन सोळामध्ये बायबल आपल्याला काय सांगत आहे. अध्याय तेहतीस वचन सोळामध्ये हे वचन आपण वाचूया. त्याने परमेश्वराच्या वेदीचा जीर्णोद्धार केला. त्याने परमेश्वराची जी वेदी होती तिचा जीर्णोद्धार केला. मित्रांनो, अब्राहमाने उत्पत्ती अध्याय बारा मध्ये त्याने परमेश्वराची वेदी बांधली आणि बायबल सांगतं त्या वेदीजवळ त्याने देवाची प्रार्थना केली. वेदी ही अधीनतेविषयी शिकवत आहे. वेदी ही बलिदानाविषयी शिकवते. वेदी प्रार्थनेच्या जीवनाविषयी शिकवते. त्याचं प्रार्थनेचं जीवन नष्ट झालेलं होतं.
त्याचं जीवन प्रार्थनेचं जीवन नव्हतं, परंतु आता बायबल सांगत आहे त्याने वेदीचा जीर्णोद्धार केला. तुमच्यामध्ये जर प्रार्थनेचं जीवन नाही तर आज तुम्ही तुमच्या प्रार्थनेच्या जीवनाचा जीर्णोद्धार करा. जर तुमच्याकडे वचनासाठी वेळ नाही, तुम्हाला त्या ठिकाणी काहीतरी करावं लागेल, तुम्हाला त्यासाठी वेळ काढावा लागेल. मी देवाच्या वचनाचं अध्ययन करेल कमीत कमी तीस ते पंचेचाळीस मिनिटापर्यंत. मी कमीत कमी तीस ते पंचेचाळीस मिनिट देवाबरोबर घालवील. मी प्रार्थनेचं जीवन व्यवस्थित करेल. मी देवाबरोबर माझे संबंध व्यवस्थित करील. मी वेदी पुन्हा बांधील. मी नियमितपणे देवाजवळ जाऊन माझं समर्पण त्याला करील व देवाने जे काही मला दिलं आहे ते त्याला समर्पित करेल. त्याने परमेश्वराची जी वेदी होती तिचा त्याने जीर्णोद्धार केला व तिच्यावर शांतपणे व उपकार स्मरणाचे बली अर्पू लागला. त्याने तिथे बली अर्पिले आणि इस्राएलाचा देव परमेश्वर याची उपासना करण्याची यहुदास आज्ञा केली. त्याने आपल्या सर्व राज्याला, सर्व देशाला आज्ञा देऊन हे सांगितलं की परमेश्वराची उपासना करा. आपल्या देवाकडे आपण परत जायचं आहे. परमेश्वराच्या वचनाकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. आपण सर्वांनी मिळून राजांच्या राजाची सेवा करायची आहे. माझ्यामुळेच तुम्ही परमेश्वरापासून दूर गेला होता, परंतु आता मी देवाकडे आलेलो आहे. तुम्ही या, चला सर्व मिळून त्याची उपासना करूया. त्याने देवाची उपासना केली व इतरांनाही उपासना करायला सांगितली. मी नंबूर येथे गेलो होतो, जे आपलं एक ब्रँच चर्च आहे. जवळपास सत्तर वर्षांचे एक वृद्ध व्यक्ती माझ्याकडे आले आणि ते मला म्हटले, मुला, चाळीस वर्ष मी एक दारुडा होतो. चाळीस वर्षापर्यंत कोणी मला बदलू शकलं नाही, कोणीही माझ्या जीवनामध्ये कोणता बदल आणू शकलं नाही. मी तर चाळीस वर्ष एक दारुडाच होतो. मी विचारलं, आता काय झालं? तुम्ही या ठिकाणी चर्च सुरू केलं. माझी पत्नी, तिने मला या calvary टेम्पलमध्ये आणलं. परमेश्वर माझ्याशी बोलला व देवाच्या वचनाने माझ्या जीवनामध्ये बदल आणला. आता मी दारू सोडून दिली, मी एक नवीन मनुष्य झालो आहे. ती साक्ष ऐकल्यानंतर मी फार प्रभावित झालो आणि मी त्यांना असं विचारलं, आता तुम्ही पुढे काय करणार आहात? आता तुम्ही काय करत आहात? आता काय करणार आहात? माहितीये ते काय म्हटले? मी काय करत आहे? मी माझे जितकेही दारुडे मित्र होते त्या सर्वांना मी calvary टेम्पलमध्ये आणत आहे. आतापर्यंत चाळीस लोकांना घेऊन आलो. मी माझ्या सर्वच्या सर्व चाळीस मित्रांना इथे घेऊन आलो आणि ते सर्वचे सर्व आता बदलले आहेत. त्यांचं आयुष्य बदललेलं आहे. पूर्वी मी दारू पित होतो, त्यांना दारू प्यायला लावत होतो. आता मी ख्रिस्ताचा स्वीकार केला आणि माझं जीवन बदललं. मी माझ्या मित्रांना calvary टेम्पलमध्ये आणलं आणि त्यांचं जीवन बदलून गेलं आहे. मी माझ्या सर्व दारुड्या मित्रांना calvary टेम्पलमध्ये आणलं आणि मी त्यांना सांगितलं, माझ्याकडे पहा, देवाने माझं जीवन बदललं आहे, तो तुमचंही जीवन बदलू शकतो. किती सुंदर साक्ष आहे.
काय तुम्ही येशूचा स्वीकार केलेला आहे? काय त्याच्या उपस्थितीचा तुम्ही आनंद घेत आहात? तर जा, आपल्या मित्रांना घेऊन या. जा, कुटुंबातील सदस्यांना घेऊन या. मनश्शेने हेच केलं. त्याने कोट बांधिले, त्याने तटबंदी बांधल्या, महत्वाच्या नगरांना त्याने सुरक्षित केलं आणि त्याने जितक्याही अशुद्ध गोष्टी होत्या त्या देवाच्या मंदिरातून बाहेर काढल्या. देवाची उपासना केली, त्याची आराधना केली व इतरांनाही त्याची उपासना करायला सांगितली. यालाच जीवनातला बदल असं म्हणतात. एवढंच बोलत राहू नका की माझा नवीन जन्म झाला आहे. केवळ एवढंच बोलू नका की आम्ही देवाचे पुत्र कन्या आहोत. एवढंच बोलू नका की आम्ही बाप्तिस्मा घेतलेला आहे. तुम्ही दाखवून द्या तुमच्या कृतीच्या द्वारे की तुमचं जीवन बदललेलं आहे. दाखवून द्या तारणाच्या फळाद्वारे की तुम्ही नवीन निर्मिती आहात. जर असं नसेल तर तुम्ही खऱ्या अर्थाने अजून बदललेले नाहीत. तुम्ही खरोखर अजून क्षमा प्राप्त केली नाही. जेव्हा तुमचं परिवर्तन होईल, तुम्ही बदलताल, तेव्हा तुम्ही त्या सर्व कृतीतून जाल ज्यामधून मनश्शे गेला होता. काय तुम्ही येशूचा स्वीकार केला आहे? काय तुम्ही त्याच्या उपस्थितीचा, सहभागितेचा आनंद घेत आहात? तर जा, आपल्या मित्रांना घेऊन या. जा, कुटुंबातील सदस्यांना घेऊन या. मनश्शेने हे केलं होतं. त्याने उंच कोट बांधला, त्याने तटबंदी केल्या आणि महत्वाच्या नगरांना त्याने सुरक्षित केलं आणि त्याने बाहेर काढल्या त्या सर्व वस्तू ज्या देवाच्या मंदिरामध्ये ठेवल्या होत्या. देवाची उपासना केली, त्याला धन्यवाद दिला आणि इतरांनाही त्याची उपासना करायला सांगितलं. यालाच बदल असं म्हणतात. जर तुम्ही मनश्शेच्या मार्गाने जाऊ इच्छित आहात तर प्रार्थनेमध्ये सहभागी व्हा. Let's pray. चला आपण प्रार्थना करूया. अनुग्रह करणाऱ्या प्रेमळ परमेश्वरा, मनश्शे हा एक दुष्ट असा राजा होता, परंतु त्याला त्याच्या दुष्टतेसाठी किंमत मोजावी लागली. त्याला तुरुंगामध्ये टाकण्यात आलं होतं. तिथे तो असहाय्य होता, तो आशाहीन होता, त्याच्याकडे भविष्य नव्हतं, कोणतं करिअर नाही, राज्य नव्हतं, काहीही नव्हतं. अशा वेळेमध्ये तो तुझ्याकडे आला, त्याने तुझा धावा केला, त्याने पश्चाताप केला, त्याने स्वतःला नम्र केलं, तो खूप रडला. तू तर दया करणारा कृपाळू परमेश्वर आहेस. तू मनश्शेला त्याच्या पापांची क्षमा केलीस. तू त्याला पुन्हा यरूशलेममध्ये आणलंस आणि जे काही त्याने गमावलं होतं त्याला परत दिलंस. परमेश्वर, आम्ही तुला धन्यवाद देतो अशा लोकांसाठी जे मनश्शेप्रमाणे आपल्या पापांचा पश्चाताप करत आहेत, जे तुझ्याकडे क्षमा मागत आहेत आणि इच्छा बाळगत आहेत की तू त्यांचं जीवन बदलावं, त्यांच्या मनाला तू बदलावं.
आणि तू त्यांना मोठा बदल द्यावास. तुझे संतान बनून यांनी तुला आपला राजा बनवून तुझी सेवा करण्यासाठी सहाय्य कर. त्यांना तू क्षमा कर आणि बरोबर त्या लोकांनाही ज्यांनी दंड भोगलेला आहे आणि जे शिक्षेमधून चाललेले आहेत, जे दंड भोगत चाललेले आहेत. प्रभू, ते तुझा धावा करून बोलत आहे, देवा आता पुरे झालं, आता मी हा दंड सहन करू शकत नाही, मी या अपमानामधून आता जाऊ शकत नाही, आता मी या तणावामधून जाऊ शकत नाही, आता हा आजार मला सहन होत नाही, या आर्थिक संकटातून मी जाऊ शकत नाही, मी या अस्वस्थतेमधून आणि झोप न येण्याच्या या स्थितीमधून जाऊ शकत नाही, मला तू क्षमा कर. जेही अशी प्रार्थना करत आहे, माझ्या देवा मी प्रार्थना करतो त्यांना तू क्षमा कर. त्यांनी जे काही गमावलं असेल ते त्यांना परत दे, जसं तू मनश्शेच्या जीवनामध्ये केलंस. मी प्रार्थना करतो देवा, यांनी तुझ्याकडे परत यावं आणि तू त्यांना हे सर्व परत करशील जे त्यांनी गमावलं होतं. आणि निश्चितपणे या लोकांनी दाखवून द्यावं की यांचं जीवन बदललेलं आहे. या लोकांनी कृतीतून दाखवावं, आपल्या निर्णयाद्वारे दाखवावं. मनश्शेने जसं आपल्या राज्याकरिता पावलं उचलली त्याप्रमाणे यांनी देखील करणारे बनावं. त्याने कोट बांधले होते. सर्व वाईट गोष्टीपासून यांनी स्वतःला वेगळं करावं आणि नम्रतेने तुझी आराधना करावी आणि मग इतरांनाही तुझी उपासना करायला शिकवावं. तुला आमच्याकडून, हो प्रभू, तुला आमच्याकडून हीच अपेक्षा आहे. तू आमचं सहाय्य कर की आम्ही मनश्शेप्रमाणे करावं व तसा बदल प्राप्त करावा. येशूच्या नावाने ही प्रार्थना मागत आहोत, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.